बातमी बीडमधून आहे. बीडमधील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक Navneet Kanwat या ॲक्शन मोडमध्ये आल्यात. त्यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या ऐंशी जणांना पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावत तंबी दिले आणि यापुढे अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये आढळल्यास एमपीडीए आणि मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा इशाराही दिला आहे. बीडमधील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आता पोलीस अधीक्षक Navneet Kanwat या ॲक्शन मोडमध्ये आले आहेत आणि त्यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या ऐंशी जणांना पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलवत तंबी दिली आहे. बीडमध्ये वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक Navneet Kanwat आता चांगल्याच ॲक्शन मोडवर आल्यात. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, Navneet Kanwat या ॲक्शन मोडमध्ये आल्याचं कळतंय, नेमके काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
नक्कीच दीपाली, आपण जर बघितलं तर याआधी जे एस पी आहेत Navneet Kanwat यांनी जे राख माफिया आणि हे जे आहेत वाळूची वाहतूक करणारे माफिया यांची देखील एस पीच्या ऑफिस समोरच हजेरी घेतली होती. त्यानंतर आज जिल्हाभरातल्या विविध पोलीस ठाण्यामध्ये जे गुन्हे दाखल आहेत यामध्ये राजकीय असतील, त्यानंतर छोटे मोठे जे काही गुन्हे दाखल असतील अशा ऐंशी जणांना एस पी ऑफिसमध्ये बोलवण्यात आले होते आणि त्यांना त्या ठिकाणी समज देण्यात आली आहे की यापुढे तुमच्याकडून कुठलीही चूक होणे अपेक्षित नाहीये आणि तसं झाल्यास तुमच्यावर मोकासारखी देखील कारवाई करण्यात येईल असा स्पष्ट इशारा पोलिसांनी दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे एस पींनी स्वतः इशारा दिलाय आणि यापुढे कुठलीही चूक करू नका असं स्पष्ट त्यांना ठणकावलं देखील आहे. एकंदरीत आपण बघितलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जे एस पी नवीन आलेले एस पी आहेत Navneet Kanwat हे ऍक्शन मोडवर आहेत आणि कुठल्याही प्रकारची जी रिस्क आहे ते घ्यायला तयार नाहीत आणि गुन्हेगारीला चाप कसा बसेल अशी त्यांची जी एकंदरीतच अशा कारवाया त्या करतायत. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद स्वानंद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.